मित्रांनो, bigg boss marathi पाचच्या घरामध्ये घेण्यात आलेली आहे पत्रकार परिषद आणि त्या दरम्यान घरातील सदस्यांना काय प्रश्न विचारण्यात आलेले आहेत ते पाहणार आहोत आपण या व्हिडिओमध्ये. तर नमस्कार, एम टी मीडियामध्ये मी तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करते. मित्रांनो, आजचा एपिसोड संपला आणि आपल्याला उद्याचा एपिसोडचा प्रोमो दाखवण्यात आलेला आहे आणि त्यामध्ये आपल्याला घरामध्ये पत्रकार आलेले दिसत आहेत आणि पत्रकार आहेत ते घरातील सर्व सदस्यांना प्रश्न विचारताना दिसत आहेत. डी पी दादा यांना पत्रकारांनी प्रश्न विचारलेला आहे की तुम्हाला अभिजित यांचा काही इश्यू आहे का? तर त्यानंतर अरबाज आहे त्याला पत्रकारांनी विचारलेलं आहे की हा शो संपल्यानंतर निक्कीबरोबर तुमचं नातं असंच राहणार का? त्यानंतर पत्रकार आहेत ते जान्हवीला विचारताना दिसत आहेत की जान्हवीकडून नक्की काय चुकलं? त्यानंतर निक्कीला पत्रकार विचारताना दिसत आहेत की तुम्हाला असं वाटतंय का की अरबाज आता घरातून बाहेर जाईल आणि आता आपल्याला दुसरा साथीदार पाहिजे? तर मित्रांनो, असे अनेक प्रश्न आहेत ते पत्रकार घरातील सर्व सदस्यांना विचारताना दिसत आहेत. तर या प्रश्नावर घरातील सदस्यांची उत्तरं काय असणार आहेत हे पाहणं मजेशीर असणार आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे पत्रकार परिषद आहे ती बिग बॉसच्या घरामध्ये झालेली आहे. तर मित्रांनो, तुमचं या सर्व प्रोमोबद्दल काय म्हणणं आहे मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया परत अशा एका नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.